रामकृष्ण हरी. होय ना आदित्य जळे जैसा ओला, जरी तो बिंबला जळा माझी, तैसा परमात्मा निर्मळ अलिप्त जाण प्रकृतीत असोनीही. असे सूर्य जैसा जळा आधी पाठी, बिंब ते किरीटी भास मात्र, तैसा आत्मा देही बोलती सकळ, परी तो केवळ भास त्याचा. नाही येत जात तो तरी कोठेच, जेथीचा तेथेच असे नित्य. दर्पणी दिसावा मुखाचा आभास, तैसा देही वास आत्मतत्वा. आत्म्याचा संबंध बोलती देहाशी, परी ते सर्वांशी बोल फोल. सा सांगे वाऱ्या संगे वाळवेची गाठ, मारणे दुर्घट नव्हे काय. एकची माळेत अग्नी आणि पीस, केवी गोवायास येतील ती. ना तरी पाषाण आणिक प्रका आणिक आकाश, येई जोडायास एके ठाई. एक तो पूर्वेस एक पश्चिमेस, चालता दोघास भेट कैशी. ना तरी प्रकाश आणिक अंधार, तैसाची साचार संबंध हा. मृत आणि उभा ह्यात जैसा भेद, तैसाची संबंध दोहोंचा या. रजनी दिवस सुवर्ण कापूस, आत्म्यास देहास तैसे जाण. देह तरी पाचा भूतांचा हा झाला, धाग्यात गुंफला कर्माची या. तेवी घातला हा भोवे धनंजया, जन्म मृत्यूची या चक्रावरी. देह तव जाण लोणियाची उंडी, काळाग्नीच्या तोंडी घातली जी. माशी लागी पंख झाडावया देख, जैसा क्षण एक पुरे होय. तेवढाची काळ पुरे या देहास, नष्ट व्हावयास एकाएकी. पडे हा आगीत तरी भस्म होय, श्वानामुखी जाय तरी विष्ठा. किंवा चुके अंती हा याही दोन्ही काजा, तरी होय पुंजा कृमींचा हा. ऐसा हा वाईट देहाचा शेवट, सांगितला स्पष्ट येखेही ध्यानी. देहाची ही दशा दिसे गुडाकेशा, परी आत्मा कैसा ऐक आता. नाही तया आदी नाही तया अंत, सहज शाश्वत नित्यसिद्ध. निर्गुण म्हणोनी नव्हे क्रियाशील, नव्हे तो केवळ अक्रियही. नव्हे तो सकळ नव्हे तो निष्कळ, नव्हे तोची स्थूळ नव्हे रोड. अरूप तो जाण म्हणोनी साभास, किंवा निराभास नव्हे आत्मा. नव्हे तो प्रकाश नव्हे तो अंधार, अल्प किंवा फार नव्हे आत्मा. शून्य तो म्हणून रहित सहित, ऐसी भाषा येथ ऐसी भाषा तेथ संभवेना. नव्हे तो साकार नव्हे निराकार, रिताना साचार नव्हे पूर्ण. दुःख ना आनंद एक ना विविध, मुक्त ना तो बद्ध आत्मपणे. अलक्ष तो आत्मा म्हणून बोलका, किंवा नव्हे मुका ऐसा जाण. एवढा तेवढा नव्हेची तो पार्था, रचिला ऐता नव्हे जैसा. सृष्टीचा उद्भव होता उद्भवेना, नाशही पावेना सृष्टीसंगे. आहे नाही दोन्ही गिळोनी हे भाव, राहे स्वयमेव स्वभावे जो. अव्यय तो आत्मा म्हणून अमाप, तया ते तयाचे स्वरूप शब्दातीत. वाढे ना तो खाचे विटे ना तो वेचे स्वरूप तयाचे ऐसे जाण. मठाच्या आकारी सापडे आकाश तया मठाकाश नामे जैसा नामे नाम जैसे. तैसा देही आत्मा बोलती हे साच परी तो ठाईच जैसा तैसा. पार्था तयाची अखंड आधारे देहाकार सारे होती जाती. धरीना सांडीना नाना देहाकार नित्य निरंतर आत्मसत्ता. आत्मसत्ताधारे देह होती जाती. दिन आणि राती नभी जैसी म्हणून तो आत्मा करविना करी. शरीर व्यापारी अनासक्त स्वरूपे तो नाही उणापुरा काही. असोनिया देही लिप्त नोहे. जैसे सर्व काळ अलिप्त आकाश सर्वत्र प्रवेश जरी त्याचा. तैसा देही आत्मा सर्वत्र अर्जुना परिविटाळेना संगदोषे. क्षेत्री तरी क्षेत्र संग विवर्जित क्षेत्रज्ञ निभ्रांत ओळखावा. तुझ वारंवार सांगतसो आसा सांगतसो साच लक्षण ऐसेच क्षेत्रज्ञाचे. लोहचुंबकाचे संस संसर्गी राहून चलन वलन करी लोह. परिना लोहत्व चुंबकाचे ठाई तैसे जाण देही आत्मतत्व. जैसे घरातील सर्वही व्यापार सालवी साचार दीप जैसा. परिवेगळीक दीपा आणि घरा जाण धनुर्धरा कोटी गुणे. काष्ठाची या पोटी अग्नी असे पाही परी अग्नी नाही परी अग्नी काही काष्ठ नव्हे. तैसा आत्मा देही परी नव्हे देह ऐसे निस्संदेह जाण बापा. जैसा भेद सूर्या आणि मृगजळा किंवा अंतराळा आणि मेघा तैसा आत्मा जाण देहाहुनी भिन्न. आधार असून देहाभासा असो नभा माझी एकलाची रवी. जैसा प्रकाशवी नाना लोक क्षेत्रज्ञ तो तैसा धनंजया देख. होय प्रकाशक देह देहाभासा. यावरी आता पुरे उहापोह अल्पही संदेह नको येथे. नको वारंवार पुसाया साचार शब्दतत्वसार जाणीसी तू. क्षेत्र क्षेत्रज्ञाचा ऐसा देखी भेद तिज प्रज्ञा शुद्ध डोळसगा. जाणावया हेच बुद्धिमंत जन सेविती चरण ज्ञानियांचे. याचीसाठी शांती करोनी स्वाधीन पोषिती गोधन शास्त्ररूपी. याचीसाठी योगी करीती धाडस योगाचे आकाश चढावया. याचीसाठी भक्त देहादी समस्त तुच्छ तृणवत लेखोनिया. जीवे भावे जाती संतांसी शरण होनी वहाण धर त्यांचे. ऐशा परिज्ञान साधने करून संशय छेदोन अंतरीचा. क्षेत्र क्षेत्रज्ञाचे अर्जुना अंतर सर्वथा साचार देखितीचे. तयांची ज्ञाना करू पंचारती निजज्ञान ज्योती ओवाळुनी. आणि पंचमहाभूतादिक जाण रूपे भिन्न भिन्न धरोनिया. पसरली येथे मिथ्या प्रकृतीच ऐसे जयासाच कळो आले. शुकनलिकेसी न बांधिता बद्ध जीवाशी संबंध तैसा तिचा तैसा जिचा. मिथ्या सर्पाभास निरसोनी साच पहावी माळाच डोळा जैसी. ना तरी रुप्याची निरसोनी भ्रांती शिंपीची प्रतीती यावी जैसी. तैसी आत्म्याहून प्रकृतीही भिन्न निजांतरी ज्ञान ऐसे जया. ब्रह्मची ते होती हेचे हे माझे वचन नको अप्रमाण मानू पार्था. होय जे आकाश पासोनी विशाल प्रकृतीचे पैल तीर जेका. जेका साम्यासाम्य उरू नेदी काही नित्य सर्वांठाई संचले जे. जीवभाव वीरे आकार आकारही सरे जेथे जेथे द्वैत नुरे अद्वय जे. तेची परब्रह्म सर्वथा ते होती जे का निवडती आत्मानात्म. जीवाची या जीवा पांडवांसी ऐसे दिले ऋषिकेशे शुद्ध ज्ञान. एका घटातील दुजा घटी जळ ओतावे सकळ जैशा रीती. तैसे अंतरीचे निधान आगवे दिले कृष्णदेवे पार्था लागी. अहो देखा येथ येथे देता घेता कोण नरनारायण एकची तो. पांडवा माझारी अर्जुन तो मीच बोलिले ऐसेच ऋषिकेश. परी असो आता न पुसता बोल उगाच मागील बोलावे का. काय सांगू फार आपले सर्वस्व अर्जुनासी देव देता झाला. परी मनी तृप्त झालाची न होय वाढवीत जाय श्रवणेच्छा. पुरवोनी तेल सारिताच वात दीप प्रज्वलित होय जैसा. तैसी श्रवणेच्छा उठे तरारून ऐकता भाषण श्रीहरीचे. जय जय रघुवीर समर्थ.